नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. वारंगलचे एक भक्त व्यंकटेश्वरलू यांच्या हृदयात काहीतरी गंभीर परिस्थिती उत्पन्न झाली. त्यांना दवाखान्यात भरती केले. डॉक्टरांना त्यांची सर्जरी करणे गरजेचे होते. सर्जरीनंतर ते जिवंत राहतील की नाही याची डॉक्टरांना खात्री नव्हती, पण त्यांना वाचवण्यासाठी हा एकच पर्याय होता. या निराशेच्या क्षणी त्यांच्या पत्नीने Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी चमत्कार करून त्यांच्या नवऱ्याला वाचवून दीर्घायुष्य द्यावे अशी कळकळीची प्रार्थना केली. एकदा ते बरे झाले की ते आपल्या नवऱ्याला श्री अम्मांच्या पवित्र दिव्यमंगल दर्शनासाठी घेऊन येतील अशी त्यांनी शपथ घेतली. आणि काय आश्चर्य, चमत्कार झाला. सर्जरी यशस्वीरित्या पार पडली आणि सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत व्यंकटेश्वरलू वाचले आणि शपथ घेतल्याप्रमाणे ते श्री भगवती अम्मांच्या दर्शनासाठी आले. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी अनंत कोटी प्रणाम. मी सदैव आभारी आहे.